आपण पाहत आहात सत्याची बाजू मांडणारं हक्काचं न्यूज चॅनल M24 तास.
आष्ट्यात दोन दुचाकींच्या भीषण अपघातात दोन तरुणांचा जागीच मृत्यू, एक गंभीर जखमी, परिसरात शोककळा. आष्टा वडगाव रस्त्यावरील ढोलेमाळा परिसरात काल रात्री (शुक्रवारी) 10 वाजण्याच्या सुमारास दोन दुचाकींची समोरासमोर भीषण धडक झाली. हा अपघात इतका गंभीर होता की यामध्ये दोन तरुणांचा दुर्दैवी मृत्यू झाला, तर अन्य एक जण गंभीर जखमी झाला आहे. या घटनेमुळे संपूर्ण आष्टा शहरावर शोककळा पसरली आहे. ओम धर्मेंद्र शेटबाळे वय 22 राहणार डांगे गल्ली आष्टा, संदीप बाजीराव पाटील वय 27 राहणार बावची रोड आष्टा असे मृत तरुणांची नावे आहेत. वडगाव येथील एका फायनान्स कंपनीत कामाला असलेला ओम धर्मेंद्र शेटबाळे हा आपल्या होंडा शाईन MH 10 EF 8573 दुचाकीवरून वडगावहून आष्टा येथील घरी परतत होता. याचवेळी आष्ट्याकडून बागणीकडे जाणाऱ्या स्प्लेंडर MH 10 BD 6657 दुचाकीवरील संदीप पाटील आणि त्यांच्यासोबत असलेला स्वप्नील यांच्या गाडीची आष्टा बागणी रस्त्यावर असणाऱ्या सागर ढोले यांच्या घरासमोर समोरासमोर जोरदार धडक झाली. धडकेची तीव्रता इतकी मोठी होती की दोन्ही दुचाकींच्या समोरील भागाचा अक्षरशः चुराडा झाला आणि तिन्ही तरुण रस्त्यावर कोसळले. यामध्ये ओम शेडबाळे आणि संदीप पाटील यांच्या डोक्याला व तोंडावर गंभीर दुखापत झाल्यामुळे मोठ्या प्रमाणात रक्तस्राव झाला. ओम शेडबाळे याचा जागीच मृत्यू झाला. अपघाताची माहिती मिळताच आष्टा पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सत्यजित आवटे हे आपल्या पथकासह तातडीने घटनास्थळी दाखल झाले. पोलिसांनी जखमींना तात्काळ कोल्हापूर येथील रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले. मात्र उपचाराला सुरुवात होण्यापूर्वीच संदीप पाटील याचाही मृत्यू झाला. स्वप्नील नावाचा तरुण गंभीर जखमी असून त्याच्यावर उपचार सुरू आहेत. मृत्यू झालेले ओम आणि संदीप हे दोघेही सामान्य कुटुंबातील कर्ते तरुण आणि कुटुंबाचे एकुलते एक आधार होते. ओम हा अविवाहित होता, तर संदीप पाटील यांच्या पश्चात त्यांची पत्नी, दोन लहान मुले आणि आई वडील असा मोठा परिवार आहे. या दोन तरुणांच्या अपघाती निधनामुळे आष्टा शहरातील कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला असून हळहळ व्यक्त होत आहे.